विजय खाडे आज पहिल्यांदा या मंचावर येतात. स्वागत आहे तुमचं.
धन्यवाद अण्णा. एक मतला आणि दोन शेर घेतो.
इर्शाद.
काळालाही दखल आपली घ्यावी लागते, काळालाही दखल आपली घ्यावी लागते, आयुष्याची गझल नेटकी व्हावी लागते.
हम्म.
काळालाही दखल आपली घ्यावी लागते, आयुष्याची गझल नेटकी व्हावी लागते. आणि हा शेर पहा, बालपणीचे दिवस केवढे सुंदर होते, बालपणीचे दिवस केवढे सुंदर होते, भूतकाळात सहल एकदा न्यावी लागते.
हम्म. वा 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 वा.
बालपणीचे दिवस केवढे सुंदर होते, भूतकाळात सहल एकदा न्यावी लागते. आणि हा खरं तर सर्वांचाच प्रश्न आहे की मेल्यानंतर आपण नक्की कोठे जातो, मेल्यानंतर मेल्यानंतर आपण नक्की कोठे जातो, गोडपणाने उकल एकदा द्यावी लागते.
क्या बात.
गझल घेतोय.
हम्म.
म्हटलं असं आहे की जेवढाही मी जगाला ज्ञात होतो,
हम्म.
जेवढाही मी जगाला ज्ञात होतो, तेवढा माझ्याच मी शोधात होतो.
वा वा.
जेवढाही मी जगाला ज्ञात होतो, तेवढा माझ्याच मी शोधात होतो. भूक इतकी नाचली पोटात माझ्या,
हम्म. क्या मिसरा है.
भूक भूक इतकी नाचली पोटात माझ्या, फक्त पैशाच्याच मी नादात होतो.
हा हा हा. वा वा.
भूक भूक इतकी नाचली पोटात माझ्या, पक्ष फक्त पैशाच्याच मी नादात होतो. देव आला भेटण्यासाठी मला पण,
हम्म.
देव आला भेटण्यासाठी मला पण, मी अभागी गुंतलो माझ्यात होतो. आणि हा शेर पहा अण्णा, भाग्य जेव्हा वाटण्याची वेळ आली,
हम्म.
भाग्य जेव्हा वाटण्याची वेळ आली, ईश्वराच्या मी कुठे ध्यानात होतो.
वा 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 वा. मस्त.
भाग्य जेव्हा वाटण्याची वेळ आली, ईश्वराच्या मी कुठे ध्यानात होतो. आणि हा शेर पहा, एक नाजूकसा शेर आहे. लग्न झाल्यावर खरी दुःखे कळाली, लग्न झाल्यावर खरी दुःखे कळाली, एकटा मी जास्त आनंदात होतो. लग्न झाल्यावर खरी दुःखे कळाली, एकदा मी एकटा मी जास्त आनंदात होतो. आणि हा शेर पहा की जीव जेव्हा जात होता त्या क्षणाला, जीव जेव्हा जात होता त्या क्षणाला, जीवनाच्या मी किती प्रेमात होतो.
मस्त मस्त.
जीव जेव्हा जात होता त्या क्षणाला जीवनाच्या मी किती प्रेमात होतो. आणि हा हा शेर आपल्या सर्वांसाठी आहे, माझ्यासहित. राहिले संस्कार देणेही मुलांना,
हम्म, हम्म.
राहिले राहिले संस्कार देणेही मुलांना, जिंदगीभर कोणत्या कामात होतो.
क्या बात, क्या बात.
राहिले संस्कार देणेही मुलांना, जिंदगीभर कोणत्या कामात होतो. आणि हा शेवटचा शेर, तळपती तलवार होतो मी तरीही, तळपती तळपती तलवार होतो मी तरीही, नेमका युद्धात मी म्यानात होतो.
हम्म. वा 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 वा.
जेवढाही मी जगाला ज्ञात होतो तेवढा माझ्याच मी शोधात होतो. तळपती तलवार होतो मी तरीही, नेमका युद्धात मी म्यानात होतो. एक मतला आणि दोन शेर घेतो.
इर्शाद.
एक नाजूक मतला आहे. माझी नसेल ती जर, माझी नसेल ती जर, दावा करू कशाला.
हम्म.
माझी अण्णा माझी नसेल ती जर, दावा करू कशाला, आणि राजी असेल ती जर, कावा करू कशाला. माझी नसेल ती जर, दावा करू कशाला, आणि राजी असेल ती जर, कावा करू कशाला. दोघात मोह केवळ प्रेमास जन्म देतो, दोघात मोह केवळ प्रेमास जन्म देतो, काळीज ओतल्यास दुरावा करू कशाला. आणि हा शेर पहा की आहे गुलाबती, आहे आहे गुलाबती, आणि मी फुल धोतऱ्याचे. आहे गुलाबती आणि मी फुल धोतऱ्याचे, खोटा तिच्या समोर दिखावा करू कशाला. गझल घेतोय. मतला असा आहे की श्रीधर सर, आजकाल मी खूप वादळी ठरलो आहे.
हम्म.
आजकाल आजकाल मी खूप वादळी ठरलो आहे, माणुसकीचा यार मी बळी ठरलो आहे.
वा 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 वा.
आजकाल मी खूप वादळी ठरलो आहे, माणुसकीचा यार मी बळी ठरलो आहे. माणसातही माझ्या हल्ली तडफडतो मी, माणसातही माझ्या हल्ली तडफडतो मी, जाळ्यामधली जणू मासळी ठरलो आहे.
हम्म. क्या बात.
आजकाल मी खूप वादळी ठरलो आहे. रक्त तापते राग तरीही मी आवरतो, रक्त तापते राग तरीही मी आवरतो, सोशिकतेची नवी पातळी ठरलो आहे.
हं, हं.
आजकाल मी खूप वादळी ठरलो आहे,
मस्त.
सोशिकतेची नवी पातळी ठरलो आहे. आणि हा शेर पहा की प्रत्येकाने मलाच अगदी गृहीत धरले, प्रत्येकाने मलाच अगदी गृहीत धरले, त्या सर्वांची समज आंधळी ठरलो आहे.
मस्त. हं, हं.
आजकाल मी खूप वादळी ठरलो आहे. आणि हा शेर मला वाटतं हा सर्वांचा शेर आहे, आपल्या सर्वांचं प्रतिनिधित्व करेल हा शेर, की परिवाराच्या दिमतीसाठी हयात गेली.
हं, हं, हं.
अण्णा, परिवाराच्या दिमतीसाठी हयात गेली, नात्यावरची फक्त काजळी ठरलो आहे.
क्या बात! क्या बात! क्या बात! क्या बात!
परिवाराच्या दिमतीसाठी हयात गेली, नात्यावरची फक्त काजळी ठरलो आहे. आणि हा एक नाजूक शेर की मला सोडून आता तिलाही कुठे करमते,
<laughs>
मला सोडून आता तिलाही कुठे करमते, काळजातली तिच्या पोकळी ठरलो आहे.
क्या बात है! क्या बात!
आजकाल मी खूप वादळी ठरलो आहे. आणि हा शेवटचा शेर, कैक खोलती अंतःकरणे माझ्यापाशी, कैक खोलती अंतःकरणे माझ्यापाशी, विश्वासाची हवा मोकळी ठरलो आहे.
वाह, वाह! वाह, वाह!
आजकाल मी खूप वादळी ठरलो आहे, माणुसकीचा यार मी बळी ठरलो आहे. धन्यवाद.